तर आपल्याला घटस्थापना कशी करायची आहे याबद्दल आपण आजच्या लाईव्हमध्ये बोलणार आहोत. तर लक्षात घ्या, साध्या पद्धतीनंच आपल्याला घटस्थापना करायची आहे. खूप ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळे विचार, वेगवेगळ्या पद्धती असतात घटस्थापनेच्या. नवरात्रीमध्ये खूप वेगवेगळे नियम असतात ज्याच्या त्याच्या घरचे, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये घटस्थापना करू शकता. ही एक पद्धत आहे, तुम्हाला मी सांगू इच्छिते. इथे एक पण दाखवत नाहीये. आला ना? श्री स्वामी समर्थ. तर घटस्थापना कशी करायची आता थोडक्यात आपण बोलणार आहोत त्याबद्दल. तर लक्षात घ्या, आपल्याला माहिती असावं की घट अशा माती म्हणजे घट अशा पद्धतीचा असतो. आपल्याला नारळसुद्धा लागतो, विड्याची पानं लागतात. नंतर महत्त्वाची गोष्ट, वरी विड्याची माळ, म्हणजे एका धाग्यामध्ये विड्याची पानं बांधली जातात आणि पहिली माळ ही विड्याच्या पानाचीच असते. आपल्याला जशा सेवा म्हणजे ज्या सेवा आपल्याला करायच्या आहेत त्या सेवा नवरात्रीमध्ये करायच्या आहेत. पण घटस्थापना कशी करायची आहे, जागा स्वच्छ करून घ्यायची आपल्याला. म्हणजे जिथं आपण घट बसवणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. स्वच्छ करून घेतल्यानंतर चौरंगावर तुम्ही घट बसवणार असाल तर त्याच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढून त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. रांगोळीनं तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. नंतर महत्त्वाची गोष्ट, त्याच्यावर तुम्हाला चौरंग ठेवायचा आहे, अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल, आणि त्याच्यावर लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. ते झाल्यानंतर खूप जण काय करतात, टोपलीचा वापर करतात. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळूची टोपली असते, त्याचा वापर करतात घट बसवण्यासाठी. त्याला आपण परडी पण म्हणू शकतो, छोटीशी अशी असते, खूप नावं आहे त्या परडीला किंवा त्या टोपलीला. त्याच्यामध्ये घट बसवतात. खूप जण पत्रवाळीवर सुद्धा घट बसवतात. म्हणजे त्याच्यावर आता मी पत्र जी आपण जेवण करण्यासाठी ज्या पत्रवाळीचा वापर करत असतो ती पत्रवाळी, त्याचा सुद्धा वापर घट बसवण्यासाठी केला जातो. मातीचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, वेगवेगळे धान्य आपल्याला लागणार आहे. वेगवेगळे धान्य सुद्धा आपल्याला लागतात. श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये येऊ शकता. आपण घट स्थापना कशी करायची याबद्दल बोलत आहोत. लक्षात घ्या की घट स्थापनेसाठी ज्या गोष्टी लागणार आहेत त्या पण मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही कमेंटमध्ये पण विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला साध्या पद्धतीनं घट बसवायचं आहे. खूप ठिकाणी नारळ ठेवलं जात नाही, लक्षात घ्या. नारळ न ठेवता विड्याची पानाची जी माळ आहे तीच डायरेक्ट या घटामध्ये सोडली जाते, नारळ ठेवलं जात नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही नारळ खूप ठिकाणी नाहीये आणि फक्त विड्याची माळ ह्याच्यामध्ये सोडली जाते आणि मातीचा वापर केला जातो. नंतर वेगवेगळे धान्य आपल्याला लागत असते घटासाठी. सगळ्या गोष्टी आपण बाहेर गेल्यानंतर आपल्याला सगळं एका ठिकाणी भेटून जातं. विड्याची पानं महत्त्वाची आहेत, माती लागतेच, लक्षात घ्या. लाईक करा, लाईक करू शकता तुम्ही माझ्या या लाईव्हसाठी. नंतर आपल्याला दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा आपल्याला म्हणजे कोणतीही पूजा करत असताना आधी दिवा प्रज्वलित असलाच पाहिजे, तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि हो का, आता ही जी घट स्थापना, फक्त मी घट स्थापना कशी केली आहे ती दाखवलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाठीमागं तुमच्या घरामध्ये देवीचा फोटो असेल, तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल तर ते सुद्धा ठेवू शकता. लक्षात घ्या, तुम्ही चौरंगावर पाठीमागं कुलदेवीचा फोटो ठेवू शकता. जर तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्ती ठेवू शकता. तर लक्षात घ्या, तुम्हाला फोटो सुद्धा ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुम्ही फोटो ठेवू शकता, त्याच्यासमोर घट ठेवू शकता. गणपती बाप्पाची सुद्धा आपल्याला या ठिकाणी पूजा करायची आहे. 2 विड्याचे पानं घ्यायचे आहेत, त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवायचे आहेत. म्हणजे आपण सुपारीचा वापर करू शकता किंवा तुम्ही जी घरामध्ये देवघरामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती असेल ती ठेवलात तरी चालेल. श्री स्वामी सगळ्यांना. म्हणजे गणपती बाप्पाची एक गणपती बाप्पा सुद्धा आपल्याला ठेवायचे आहेत, आपल्याला फोटो ठेवायचा आहे, नंतर घट ठेवायचा आहे. आणि आज 2 दिवस खूप कामं असणार आहेत, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस, कारण की आपल्याला घट स्थापनेच्या आधी आपलं घर स्वच्छ करायचं आहे. खूप कामं आपल्या पाठीमागं आहेत, मलाही माहिती. खूप लेडीज माझा हा व्हिडिओ बघत असतील, लाईव्ह बघत असतील, त्यांना माहिती असेल की दिवस कामामध्ये हो आणि खरंच खूप कामं असतात. दसरा म्हणजे आपली नवरात्रीमध्ये आपल्याला वाटतं की आपल्या देवीचं आगमन खूप छान प्रकारे व्हावं, यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये लवकर लवकर या, आपण काहीतरी गोष्टीसुद्धा करूया आणि खूप छान पद्धतीनं तुम्हाला ही नवरात्री साजरी करायची आहे. जेवढ्या सेवा आहेत तेवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि लक्षात घ्या, आपल्याला जास्तीत जास्त 9 वार 9 मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. दिवस रात्र जसा मिळेल तसा तुम्हाला 9 वार 9 मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे, कारण की हा मंत्र खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला दुसरं करता येत नाही, दुसरं काही करता येईल किंवा नाही, पण ही मंत्रात म्हणजे ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्छे ही जी मंत्र आहे, 9 वार 9 मंत्र आहे, या मंत्राचा जप आपल्याला घट स्थापना करत असताना म्हणायचं आहे. नंतर एक दिवसा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्छे या मंत्राचा जप करू शकता. लक्षात घ्या, खूप साध्या पद्धतीने तुम्हाला घट स्थापना करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घट स्थापना ज्यावेळेस आपण करणार आहोत, म्हणजे घट ठेवलेला आहे, लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याच वेळेस आपल्याला एक गोष्ट म्हणजे आपल्याला संकल्प सुद्धा करायचा असतो, संकल्प सुद्धा केला जातो. खूप जण आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायणसुद्धा करतात नवरात्रीमध्ये. मग तुम्हीही लक्षात घ्या, जर तुम्हीही नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार असाल, 1 करा, 5 करा, 7 करा, तुम्हाला वाटतील तेवढे जर तुम्ही पाठ करणार असाल दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे, तर तुम्हाला संकल्प करावाच लागतो. किंवा जी घटस्थापना आपण करणार आहोत, म्हणजे घटस्थापनेच्या वेळेस तुम्हाला संकल्प पण करायचा आहे. कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपलं स्वतःचं नाव असेल, नंतर आपलं गोत्र सांगायचं आहे, नंतर कुणासाठी आपण कोणतीही सेवा करत असतो, आपल्या घरासाठीच करत असतो, आपल्या मुलाबाळासाठीच करत असतो, त्यांचं नाव घ्यायचं आहे. माझ्या आरोग्यासाठी, जीवनासाठी, आयुष्यासाठी, घरामध्ये कशाचीच कमतरता भासू नये असं आपल्याला संकल्पामध्ये करायचं आहे. कसा संकल्प करायचा तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, तरी मी तुम्हाला एकदा सांगते. हातामध्ये आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत, लक्षात घ्या. आपल्याला हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा घ्यायच्या, नंतर आपल्याला एक फूल घ्यायचं आहे, त्याच्यावर हळदी कुंकू घ्यायचं आहे, नंतर 2 त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे तुम्ही 1 चमच पाणी घेऊ शकता. उजव्या हातामध्ये करायचं आहे. सेल्फी कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला माझा हात डावा दिसत असेल, पण उजवा हाताचा वापर केलेला आहे. तर त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि जे मी तुम्हाला सांगितलं आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणजे तुम्हाला साध्या पद्धतीनं म्हणजे मी का घटस्थापना करत आहे, मी दुर्गा सप्तशतीचा पाठ का करत आहे असं आपल्याला सांगायचं आहे. आणि ही जी सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत ती आपल्याला एका तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने साध्या पद्धतीने संकल्प केला जातो. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता दुपारची वेळ झालेली आहे, दुपार होऊन गेलेली आहे. आता 4-5 म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुपारचे 3 3:30 व्हायलेले आहेत. जेवणं झाले असतील तुमचे सगळ्यांचे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लक्षात घ्या, ही जी नारळ आहे ती जी नारळाचा वापर केला आहे तो खराब होत नाही. आधीच बघून घ्यायचा नीट, आपल्याला 9 दिवसासाठी ठेवायचा आहे. लक्षात घ्या, नारळाचा वापर आपल्याला 9 दिवसासाठी करायचा आहे. खूप ठिकाणी पद्धत नाहीये नारळ ठेवायची, लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि एकदा घट बसवला तर घट हलवता येत नाही, फक्त आपल्याला फुलं बदलता येतात घटाचे. जी माझ्या या लाईव्हमध्ये येत आहेत त्यांनी लवकर लवकर एक लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लक्षात घ्या, आपल्याला जसं जमेल तशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. तुमच्या इकडं पद्धत नाही, तुमच्या सासूबाई जर घटस्थापना करत असतील तर तुम्हाला घटस्थापना करायची गरज नाही.
तुमच्याकडे जर वेगवेगळ्या पद्धती आहेत, तुम्हाला मी आधीही सांगितलं आहे की तुमच्या घरामध्ये घटस्थापना कोणत्या प्रकारे केली जाते त्या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची आहे. तुम्ही कुलदेवीचा टाक ठेवू शकता, तुम्ही कुलदेवीचा फोटो ठेवू शकता घटाच्या साईड पाठीमागं. आणि रोजच्या रोज आपल्याला फुलं आणि मंत्र जे मी तुम्हाला सांगितलं आहे, ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे घट आहे, मातीचा जो घट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची गोष्ट, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे, अक्षदा, फूल, 1 रुपयाचं नाणं, नंतर 1 रुपयाचं नाणं, एक फूल, हळदी कुंकू आपल्याला ह्या घटामध्ये सोडायचं आहे, ठेवायचं आहे. त्याच्यावर विड्याचे पानं ठेवायचे आहेत. आणि लाल रंगाचा जो धागा मी बांधलेला आहे, लक्षात येत असेल तुम्हाला, ही जी लाल रंगाचा जो धागा आहे तो आपल्याला घटाला बांधायचा आहे. मी घटाला बांधलेला दिसत असेल तो तुम्ही सगळ्या साईडनं घटाच्या साईडनं बांधू शकता. लक्षात घ्या, तुमच्या इकडे पद्धत नसेल तर तुम्ही बांधला नाही तरी चालेल, पण हा धागा तुम्ही बांधू शकता. नंतर आपल्याला जी माळ आहे, जी एक माळ सोडली जाते विड्याच्या पानाची, पहिली माळ ही विड्याच्या पानाचीच असते, तर ती जी माळ आपण सोडलेली आहे त्या माळेला सुद्धा धागा बांधला जातो. खूप जण सुती धागा बांधला जातो, खूप जण हा वाला धागा बांधतात. लक्षात घ्या, हा वाला तुम्ही धागा बांधू शकता. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. लाईक करायला विसरू नका, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. घटस्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट, ही जी धागा बांधलेला आहे त्या धाग्याला 9 असे, म्हणजे आपल्याला लक्षात घ्या की आपल्याला 9 वेढे मारायचे आहेत त्या घटाला ह्या धाग्याने 9 वेळा. आता महत्त्वाची गोष्ट, जी स्वामी केंद्रानुसार घटस्थापना करणार असतील, लक्षात घ्या, स्वामी केंद्रानुसार जे घटस्थापना करणार असतील ते काय करतात, या ठिकाणी नारळ न ठेवता विड्याची पानं ठेवतात, त्याच्यावर एका प्लेटमध्ये तांदूळ घेतात आणि हळदी कुंकू आणि त्याच्यावर टाक ठेवतात. जे तुमच्या कुलदेवीचा टाक आहे, जी तुमच्या कुलदेवीची मूर्ती आहे ती त्या तांदळावर ठेवली जाते आणि ती ह्या ठिकाणी म्हणजे घटावर ठेवली जाते. अशी सुद्धा खूप ठिकाणी पद्धत आहे. पण लक्षात घ्या, तुम्ही कुलदेवीचा टाक जर ठेवत असाल तर त्याच्यावर तुम्हाला आधी अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता, त्यानंतर तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता, पाण्याने अभिषेक करायचा आहे. स्वच्छ कपड्याने आपल्याला ती आपली जी कुलदेवी आहे ती पुसायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला त्या तांदळामध्ये कुलदेवी ठेवायची आहे. खूप जण अशा पद्धतीने सुद्धा घटस्थापना करतात, लक्षात घ्या. आणि आपल्याला माहिती असावं की घट स्थापनेच्या वेळीच आपल्याला आपल्या कपाळी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. महिलांनी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, पुरुषांनी अष्टगंध लावायचा आहे. आणि मी तुम्हाला जी चार म्हणजे मंत्र म्हणायचे आहेत, म्हणजे आपल्याला एक चम्मच पाणी ठेवायचं आहे साईडला, एक चम्मच ठेवायचा आहे, चार मंत्र म्हणायचे, ते मंत्र म्हणून दाखवते मला, तुम्हाला समजून जाईल. आता लक्षात घ्या, ओम एम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा. पाणी घेतलं हातावर, एक चम्मच घ्यायचा, हा मंत्र म्हणायचा आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. दुसरा मंत्र पण लक्षात घ्या, ओम ह्रीम विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा असं म्हणून तुम्हाला ते पाणी डबल एक चम्मच पाणी घ्यायचं आहे, दुसरा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला घट स्थापनेच्या वेळेस हे दोन दोन मंत्र झाले. तिसरा मंत्र आहे ओम क्लीम शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. हा मंत्र तुम्हाला तिसऱ्यांदा म्हणायचा आहे. संकल्प आपल्याला करावाच लागतो, तुम्ही संकल्प करू शकता. आणि चौथा म्हणजे ओम एम ह्रीम क्लीम सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा, हा सुद्धा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. म्हणजे 4 वेळा तळ हातावर पाणी घ्यायचं आहे आणि ही मंत्र म्हणायचा आहे. एक मंत्र म्हटला की पाणी पिऊन घ्यायचं, एक मंत्र म्हटला की पाणी पिऊन घ्यायचं. उजव्या हाताने आपल्याला हे करायचं आहे. संकल्प साध्या पद्धतीने करायचा आहे. एक वेळा गणपती अथर्व शीर्षक सुद्धा म्हणायचं आहे. नंतर माहिती असावं की आपल्याला कोणतीही सेवा करत असताना स्वामी स्तवन आपण म्हणतो, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. नंतर एक माळ ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे नवार्णव मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. साईडनं, घटाच्या साईडनं आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. जे माझ्या लाईव्ह बघत असतील त्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. नंतर लाईव्हवर लवकर लवकर या, कमेंट करा, ज्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला नक्की देईल. श्री स्वामी समर्थ. आणि ज्या ठिकाणी तुम्ही घट ठेवला आहे त्या ठिकाणी तुम्ही शंका ठेवू शकता, घंटा ठेवू शकता, दिवा ठेवायचा तर दिवा तर आपल्याला विसरायचाच नाहीये, दिवा पण ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला घट स्थापना करायची आहे. तुम्हाला दिसत असेल, मी दाखवते एकदा, लक्षात येईल तुमच्या. बघू शकता रांगोळी काढलेली आहे, घट ठेवलेला आहे, त्या घटावर अशा रेषा सुद्धा वडलेल्या आहेत. खूप जण स्वास्तिक ठेवताय, स्वास्तिक काढतात, तर तुम्ही रेषा ओढू शकता. वरती तुम्ही विड्याचे पानं ठेवायचे आहेत. ही धागा जो आहे तो धागा बांधायचा आहे.
ही 9 असे वेढे मारायचे आहेत त्या धाग्याचे. नंतर विड्याचे पानाला खूप महत्त्व आहे. विड्याचे पानं तुम्हाला लावायचे आहेत. नंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा करत असताना दिवा खूप महत्त्वाचा आहे. आणि हो का तुम्हाला दिसत असेल ह्या ठिकाणी पत्रवाळीचा वापर केलेला आहे, त्याच्यावर धान्य आणि मातीचा वापर केलेला आहे. माती घ्यायची, आधी माती टाकून घ्यायची थोडीशी. ती झाल्यानंतर तुम्हाला घट ठेवायचा आहे. घट ठेवल्यानंतर ह्याच्यामध्ये धान्य टाकून घ्यायचं आहे. धान्य अशा पद्धतीचं धान्य भेटून जाईल तुम्हाला. अशा पद्धतीचं धान्य भेटून जातं. जे माझ्या व्हिडिओ लाईव्ह बघत आहेत त्यांनी एक लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा, एक लाईक पण करा. आणि हो का अशा पद्धतीने तुम्हाला माती टाकून घ्यायची आहे. माती तुम्ही टोपलीचा वापर करू शकता घटासाठी किंवा तुम्ही पत्रवाळीचा वापर केला तरी चालेल. एक ताट घेतला आहे, त्याच्यावर पत्रवाळी ठेवलेली आहे. मातीवर ही घट ठेवलेला आहे. घटामध्ये काय काय टाकायचं आहे ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तरीसुद्धा ऐकायचं असेल तर कमेंट करा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. तुम्ही नारळ ठेवू शकता. तुमच्या इकडं नारळाची पद्धत नसेल तर तुम्ही जशाच तसं फक्त विड्याचे पानं ठेवायचे आणि त्याच्यावरती ही जी माळ आहे, माळ ठेवली जाते, ती माळ सोडायची आहे. साध्या पद्धतीने मी दाखवत आहे तुम्हाला समजण्यासाठी. प्रश्न करा, कमेंट करा. लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने साध्या पद्धतीने तुम्हाला घरामध्ये घटस्थापना करायची आहे. ज्यांना माहिती नाही आहे घटस्थापना कशी केली पाहिजे त्यांनी घटस्थापना अशा पद्धतीने करायची आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने घटस्थापना करा. काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा. सबस्क्राईब केल्याशिवाय लाईव्हमधून बाहेर जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने घटस्थापना करायची आहे. कसा वाटतंय व्हिडिओ, कसा नाही ते पण तुम्ही मला सांगा. जे जिथून व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी तिथल्या गावाचं नावसुद्धा मला कमेंटमध्ये सांगू शकता, म्हणजे समजून जाईल की अरे खरंच माझा लाईव्ह कुठपर्यंत गेला आहे किंवा कोण बघत आहे लाईव्ह. 3:30 व्हायले आहेत. लाईक करा लवकर लवकर. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि घट स्थापनेबद्दल जर काही प्रश्न असतील तर विचारू शकता. वेगवेगळ्या पद्धती असतात, खूप ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. आपल्या आपल्या घरानुसार वेगवेगळी पद्धत बनलेली असते.
तुमच्या ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करू शकता. पण ज्यांना काहीच माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. स्वामी केंद्रानुसार घटाच्या नारळ न ठेवता त्या ठिकाणी कुलदेवीचा टाक ठेवला जातो आणि खूप ठिकाणी नारळ ठेवलं जातं. कळश स्थापना जशी करतो तसं तशा पद्धतीने केला जातो. आणि आपल्याला 9 दिवस जो घट आपण ठेवलेला आहे त्या ठिकाणी फक्त फुलं अर्पण करायचे आहेत. रोजच्या रोज नैवेद्य दाखवायचा आहे. गोड असेल, जे गोड बनवलं असेल त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हमध्ये या लवकर, कमेंट करू शकता तुमच्या प्रश्नाचे उत्तर. आपण गप्पा गोष्टी करत आहोत. ताई दादा जे व्हिडिओ बघत असतील. आणि ध्यान सुद्धा करता येतं. ध्यान करत असताना कोणता मंत्र म्हणायचा ते मी म्हणून दाखवते. नमो देव्ये महादेव्ये शिवाये सतत नम नम प्रकृते भद्राये नियता प्रणतः स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिक दुर्गा देवे नम. ध्यायम ध्यायामी नमस्कारमी समर्पयामी. असा ध्यान मंत्र सुद्धा आहे. आता बघूनच म्हणत आहे, कारण की तो मंत्र आणखी मला काही पाठ झालेला नाही आहे. ध्यान मंत्र सुद्धा तुम्ही म्हणून रोजच्या रोज पूजा झाल्यानंतर करू शकता. रोजच्या रोज आरती आपल्याला करायची आहे. घट स्थापना अशा पद्धतीने करायची. रोजच्या रोज तेल आपल्याला दिव्यामध्ये अर्पण करायचं आहे. दिवा शांत होणे याची काळजी घ्यायची आहे. फुलं अर्पण करायची आहेत साईडनं. रोज एक फुल अर्पण करायचं आहे. रोजच्या रोज वेगवेगळ्या माळा आपल्याला, रोजच्या रोज वेगवेगळ्या अशा माळा आपल्याला घटावर सोडायच्या आहेत. घटावर घट फक्त जशाच तसा ठेवू नका, त्याच्यावर हळदी कुंकाचा वापर तुम्हाला करायचा आहे. हळदी कुंकू लावायचं आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चालते, चला मग भेटू नंतरच्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. जे माझ्या या लाईव्हमध्ये आले आहेत त्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी मला चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नंतरच्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ.